मी महादेव जगन्नाथ जानकर, अध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आवाहन करतो की कुर्डुवाडी नगर परिषदेची आमच्या पक्षाची अलायन्स, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय समाज पक्षाची अलायन्स झालेली आहे. त्यासाठी या माढा लोकसभेचे खासदार आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील, माढा करमाळ्याचे आमदार आदरणीय नारायणआबा पाटील, शिवसेनेचे शिंदे सेनेचे नेते आदरणीय संजयजी कोकाटे साहेब, राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्राचे महासचिव ज्ञानेश्वर सलगर आणि माजी नगरसेवक सोमाजी देवकाते यांच्या नेतृत्वाखाली आमची आघाडी झालेली आहे. तर या कुर्डुवाडी नगरपरिषदेचा विकास करण्यासाठी आपण मंडळींनी मतरूपी आशीर्वाद देऊन या आमच्या आघाडीला आपण सत्तेवर आणण्याचा प्रयत्न करावा. आम्ही स्वच्छ शासन, स्वच्छ सरकार, नगरपालिकेला पाणी, रस्ते, लाईट, शिक्षण या दृष्टीने आम्ही कटिबद्ध राहू. आपल्या मंडळींना माझी नम्र आव्हान आहे की आमच्या आघाडीला, जे आमचं अलायन्स या पक्षाचं झालेलं आहे, आदरणीय त्या तालुक्याचे आमदार आपला अभिजित पाटील हे सुद्धा आमच्या आघाडीचे नेतृत्व करतात. सर्वांच्या नेतृत्वाखाली आघाडी चालू आहे. त्या आघाडीला आपण आशीर्वाद देऊन पुन्हा सत्तेवर बसवण्याचं काम करावं हे नम्र आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.